मंडळी, क्रिकेट हा जगासाठी जरी खेळ असला तरी भारतासाठी तो खेळासह एका धर्मासारखा आहे. क्रिकेट म्हणलं की मोठ्यांसह बारकी पोरं पण वेळ काळ न बघता कधीही खेळायला तयार असतात, कारण या खेळात कसलाही खर्च नाही. त्यामुळे दिसलं मैदान की घे बॅट बॉल, पोरं गोळा कर की टॉस उडव की हे नुसता कालवा. मग घड्याळ बघायचं नाही की दिवस रात्र बघायची नाही. त्यात आता IPLमुळे तर क्रिकेटला एक नव्यानं ग्लॅमर आलेला आहे. यामुळे एरवी फक्त भारताच्या बाजूने असणारं भारतीय पब्लिक आता Mumbai Indians, Rajasthan Royals, Chennai Super Kings आणि बाकी टीम्समध्ये डिवाइड झालेलं आहे. मात्र मंडळी, हे झालं सगळं क्रिकेटचं. पण आता याच्याही पुढे जाऊन पोरांच्यात IPL आली की त्यांच्या आवडत्या टीमची चर्चा कमी आणि dream 11, माय सर्कल 11 वर लावलेल्या टीमची चर्चा ही जास्त होते. तिकडे चेन्नई मुंबईचं काय पण होऊ द्या, मी लावलेली टीम मलाच करोडपती बनवणार की माझं 49 पण घालवणार याच्यावर सगळा खेळ अडून बसायला लागलाय. 49 मध्ये एका रात्रीत करोडपती ही कन्सेप्टच डोक्यातलं डोपामाइन रिलीज करणारी असल्यानं टीम लावून पोरगं अंथरुणात रातभर करोडपती झाल्यावर कुठं जागा विकत घ्यायची, एकाच दिवशी दारात बुलेट आणि महिंद्रा थार उभी करायची, कुठं फ्लॅट विकत घ्यायचा, कुठली रूम कुणाला भाड्याने विकत द्यायची, पुन्हा पैशाने पैसा कसा कमवायचा, अशी एक ना दोन 11 स्वप्ने बघत बसलेलं असतंय. त्यामुळे dream 11 हे नाव कंपनीच्या मालकांनी किती परफेक्टली शोधून काढले याचा अंदाज तुम्हाला आला असेलच. बरं, dream 11 वरून खरंच कुणी करोडपती झालं की नाही हे माहीत नाही, पण Dream 11च्या मालकाने मात्र मुंबईतल्या पॉश एरियात 93 कोटीचा व्हिला खरेदी केलाय, ते पण तुमच्या पैशाच्या जोरावर. आता पोरांना या करोडपती होण्याच्या ड्रीममध्ये झोपवणाऱ्या दोन अवलिया माणसांची गोष्ट तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तसंच हल्ली महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यातील गरीब पोरांच्या करोडपती होण्याच्या न्यूज का वाढल्यात त्याबद्दल पण आपण जाणून घेणार आहोत. तसंच आजवर खरंच कुणी Dream 11 वरून करोडपती झालंय का, हा खरंच सट्टा आहे का, यावर कोर्टानं काय सांगितलंय? बरं, एवढी टीका होऊन सुद्धा हे Dream 11 IPL आणि बाकी ठिकाणी कसं काय स्पॉन्सर राहतंय हो? आणि महत्वाचं की मोबाईलवर टीमा बनवून पैसे कमवायची ही असली खत्री आयडिया कुणाच्या डोक्यात आली, हे सगळंच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, भारतात क्रिकेटचं किती फॅड आहे हे तुम्हाला माहितीच आहे. त्यात पोरं तर रस्त्यानं चालली तर येता जाता बॉलिंगची ॲक्शन करत चालतात. कोण क्रिकेट खेळत असलं तर तिथं 2-3 मिनिटं थांबून स्कोर काय झाला हे असं हमखास विचारतात. मात्र गेल्या काही दिवसापासून पोरांच्यातलं हे क्रिकेटचं प्रेम कमी होऊन Dream 11 वर पैसा कमवण्याची नशा वाढलेली आहे. त्यात सातारा, नांदेड, कोल्हापूर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातून Dream 11 मुळे करोडपती झाल्याच्या बातम्या टीव्हीला झळकत असल्यानं पोरांचं मोटिवेशन हे अजूनच वाढले. आता पोरांना या नादात गुंतवून ठेवणारी दोन माणसं म्हणजे हर्ष जैन आणि भावित सेठ, ज्यांनी Dream 11 बनवून लोकांना पार खुळं करून टाकलेलं आहे. त्यांना हे सुचलं कसं आणि त्यांनी हे ॲप कसं तयार केलं हे जाणून घेऊयात. तर हर्ष आणि भावित हे दोघे मुंबईचे असले तरी ते शिक्षणाला अमेरिकेत होते. तिथे शिक्षण घेत असताना तो काळ होता 2008 सालचा. तेव्हा भारताने पाकिस्तानच्या विरुद्ध नुकताच T20 world cup जिंकला होता. यावेळेस हर्षनेही ती बातमी वाचली होती. तेव्हा हर्षने अमेरिकेतील फॅन्टसी फुटबॉल नावाची एक कॉन्सेप्ट पाहिली. तेव्हा त्याला असं समजलं की फुटबॉल खेळत असताना कितीतरी लोक तो खेळ पाहून सुद्धा पैसे कमवत आहेत. हर्ष आणि भावितला हे वेगळंच वाटलं आणि त्यांनी याची संपूर्ण माहिती घेतली.
यानंतर त्यांना एक कल्पना अशी सुचली, ती म्हणजे हा खेळ भारतात चालू करायचा आणि तोही क्रिकेटसाठी. मात्र मंडळी, तो काळ 2008चा होता. इंटरनेट तेव्हा भारतात फारसं नव्हतं, यामुळे मोठं आव्हान हर्ष आणि भावित पुढे होतं. तरीही त्यांनी dream 11 हे ॲप बनवलं आणि काम चालू ठेवलं. पुढे इंटरनेट भारतात फारसं नसल्याने त्यांनी 2-3 वर्ष ते ॲप स्वखर्चाने चालवलं. याच्यातच मग 2012 साल उजाडलं, तेव्हा डेटा थोडा स्वस्त झाला होता. यामुळे हर्ष व भावितसाठी हे काम सोपं झालं होतं. मात्र त्याच्यानंतर मोठी अडचण होती की या ॲपसाठी स्पॉन्सर शोधणं. म्हणजे या Dream 11साठी हर्ष व भावितने तब्बल 150 लोकांना भेट दिली होती की जे या ॲपसाठी पैसे देऊ शकतील. मात्र जिथे जाईल तिथे ते एकच बोललं जायचं की हे भारतात चालणार नाही. यामुळे हर्ष भावित दोघेही नाराज व्हायचे. मात्र तरीही त्यांनी हट्ट सोडला नाही. शेवटी काही फंडिंग करणारे त्यांना भेटले आणि त्यांनी तयारी दाखवली की हे ॲप मोठ्या प्रमाणावर आपण वर नेऊयात. आणि Dream 11ला 2020च्या IPLमध्ये पहिल्यांदा स्पॉन्सरशिप मिळाली. धोनी त्याचा ब्रँड अँबॅसिडर झाला. दिमाग से धोनी ही टॅगलाईन तेव्हा प्रत्येक 3 ॲड मागे IPLला दिसायची. धोनीचं नाव कंपनीशी जोडल्याने तेव्हा Dream 11ची युजर संख्या 1 कोटीहून अचानक 5 पट वाढली आणि आजच्या घडीला मंडळी ती 20 कोटीच्या घरात पोहोचलेली आहे. एकेकाळी छोटं ऑफिस असणाऱ्या Dream 11ची कॉस्ट आता मंडळी तब्बल 80,000 कोटी आहे. त्याच्या मालकांनी आपापली गच्च प्रॉपर्टी खरेदी करून आता अनेकांना करोडपती बनवण्याचं काम हाती घेतलंय. आता हे झालं Dream 11च्या एकूण प्रवासाबद्दल. पण मेन पॉईंट हा आहे की लोकांना Dream 11ची एवढी लत लागली कशी? त्याचं उत्तर Dream 11च्या खेळामध्ये आणि त्याच्या नियमांमध्ये मंडळी दडलेलं आहे बरं का. सर्वप्रथम हे समजून घ्या की Dream 11चे मेकर्स याला गेम ऑफ लक नाही तर गेम ऑफ स्किल म्हणून प्रेझेंट करतात, जो की एक फॅन्टसी गेमचा प्रकार आहे. आता फॅन्टसी म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या स्किलच्या जोरावर खेळासंदर्भातल्या गोष्टी प्रेडिक्ट करून त्यावर पैसे लावून पैसे कमावतात. Dream 11ने याला स्मार्ट पद्धतीने लोकांसमोर मांडलं. Dream 11वर तुम्हाला 100 क्रेडिट्स वापरून 11 खेळाडूंची टीम बनवायची असते. मॅच नंतर तुम्ही सिलेक्ट केलेल्या प्लेयर्सच्या कामगिरीनुसार रन, विकेट, कॅच व बाकी गोष्टींवर पॉईंट्स तुम्हाला मिळतात. याच्यात सुरुवातीला खेळाडूंची निवड करताना सर्वप्रथम त्यांचा फॉर्म चेक करा असं Dream 11 सांगत असतं. यासाठी Dream 11ने स्टॅट्स सेक्शनचा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. ही खरं तर कायदेशीर पातळीवर वाचण्यासाठी फॅन्टसी ॲप्स वापरत असलेल्या काही ट्रिक्स आहेत. बाकी कॅप्टन, व्हाईस कॅप्टन त्यांचे दुप्पट दीडपट पॉईंट्स आणि मग तुमचा तुक्का बरोबर लागला म्हणजे तुम्ही लावलेले प्लेयर्सच जर त्या दिवशी मॅचमध्ये गुणाने खेळले तर तुमची टीम जिंकणार आणि तुम्ही करोडपती किंवा लखपती तरी होणारच. आकडे लाखात आणि करोडोत असल्याने पोरांच्या मनाची चलबिचल होते. एका रात्रीत घरादाराची गरिबी दूर करण्याची स्वप्न पोराला स्वस्त बसू देत नाहीत आणि ते धडाधड 49च्या 4 टीमा Dream 11वर ढकलून देतं. यामागे फक्त तुम्हाला तुमच्या सुप्त स्वप्नांच्या पाठीमागे पळवण्याचं त्यांचं काम असतं. पण हे असं होण्याचा चान्स फक्त मंडळी 0.01% असल्याचं तज्ज्ञ सांगतात. म्हणजे तुम्ही ज्या 110% अपेक्षेने एका रात्रीत करोडपती होण्यासाठी तुम्ही पैसे गुंतवता त्यातला फक्त 0.01% ही गोष्ट तुमच्या हातात किंवा तुमच्या स्किलवर डिपेंड आहे. बाकी सगळं तुमच्या नशिबावर म्हणजे लॉटरीसारखं आहे. पण हे माहिती असूनही सध्या भारतात अशी फॅन्टसी गेमिंग ॲप लीगल मानली जात आहेत. मागे एकदा Dream 11 आणि तत्सम ॲपवर अनेकदा आरोप झाला की या ॲपला सट्टेबाजीचं केंद्र मानलं जातं.
कितीतरी लोक या ॲपमुळे कंगाल झालेत, मात्र काही जण यातून करोडपती, लखपतीही झालेले आहेत. यामुळे काही जण याला चांगलं म्हणतात तर काही जण याला चुकीचंही मानतात. मात्र या सगळ्यात कोर्टात असा युक्तिवाद झाला की dream 11 हे ॲप फॅन्टसी क्रिकेट आहे, यामुळे इथं थेट सट्टा लावल्यासारखं काही नाहीये. यातच या खेळाची प्रोसेस फॅन्टसी प्रकारात येते आणि महत्वाचं की इथं लक फॅक्टर काम करत नाही तर स्किल फॅक्टर काम करतं, असा युक्तिवाद dream 11 कडून करण्यात आला होता. चंद्रेश सांखला नावाच्या व्यक्तीने dream 11 वर खटला दाखल केल्यावर उच्च न्यायालयाने असा अहवाल दिला की पंजाब, हरियाणा आणि मुंबई उच्च न्यायालयाने ही dream 11 हे सट्टेबाजी नाही तर तो फॅन्टसी खेळ आहे. या फॅन्टसी खेळाला सट्टेबाजी जुगार म्हणता येत नाही. त्यामुळे उच्च न्यायालयानेही हा आरोप फेटाळून लावला आणि dream 11चा मार्ग मोकळा झाला. आज dream 11 हे भलेही काही राज्यात बॅन असलं तरी तब्बल 80,000 कोटी इतकी त्याची मंडळी व्हॅल्यू आहे. आणि फक्त क्रिकेटच नाही तर football, hockey, kabaddi, badminton, volleyball अशा अनेक खेळात त्यांनी शिरकाव केलेला आहे. कधी काळी 1 करोड असणाऱ्या बक्षिसाची रक्कम आता 3 कोटींवर आलेली आहे. पण पहिल्या नशीबवान युजर्सला 3 कोटी मिळाले तरी दुसऱ्या नंबरला थेट 10 लाख मिळतात. पण ते का याचा विचार कोणी करत नाही. यातून रोज dream 11 किंवा तत्सम ॲप्स किती पैसे कमवत आहेत याचाही विचार कोणी करत नाही. जर रोज एक माणूस करोडपती बनतोय तर मग देशात इतकी गरिबी का आहे? रोज करोडपती होणाऱ्या माणसांची न्यूज का येत नाही? का ठराविक IPL किंवा वर्ल्ड कप सारख्या सामन्यांच्या वेळी माध्यमांमध्ये सामान्य गरीब घरातील पोरगा करोडपती झाल्याची बातमी झळकते? का अनेकांना तुमचं काम आम्ही करू, तुम्ही मात्र टीम लावा असं सांगितलं जातं? हा झटपट पैसे कमवण्याच्या मार्गामुळे कितीतरी कमी वयातली मुले आता टीम बनवत आहेत. अनेकांनी घरादारावर कर्जाचा डोंगर केलाय, हे का माध्यमातून दाखवलं जात नाही? याच्यामुळे पोरांनी अभ्यास करणं सोडून दिलंय. अर्थात हे खेळायचं की नाही याच्या किती आहारी जायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न असला तरी अनेक ठिकाणाहून याला सपोर्ट सुद्धा मिळतोय, तर अनेक ठिकाणाहून याला विरोध सुद्धा तितकाच होतोय. Vishaych Bhari मात्र या सगळ्याचं अजिबात समर्थन करत नाहीये. बाकी पोरांना धंद्याला लावणाऱ्या या 2 अवलिया आणि त्यांच्या स्मार्ट ॲपची गोष्ट तुम्हाला कशी वाटली? यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhari चॅनलला सबस्क्राईब करायला मंडळी विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.